जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी त्या त्या मतदारसंघात होणार आहे. वीस मिनिटात मतमोजणीची एक फेरी होणार असून मतमोजणीबाबत अधिक माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
एकोणतीस राऊंड होणार आहेत. कन्नडमध्ये सत्तावीस राऊंड होणार आहेत. फुलंब्रीमध्ये सत्तावीस राऊंड होणार आहेत. औरंगाबाद सेंट्रलमध्ये तेवीस, औरंगाबाद पश्चिममध्ये एकोणतीस, एकोणतीस आहे ना, औरंगाबाद पश्चिममध्ये ईस्टमध्ये चोवीस, पैठणमध्ये सव्वीस, गंगापूरमध्ये सत्तावीस आणि वैजापूरमध्ये सव्वीस फेऱ्या. त्याच्यात पोस्टल बॅलेट पेपरसाठी सिल्लोडमध्ये चौदा टेबल आहेत, कन्नडमध्ये सहा टेबल आहेत, फुलंब्रीमध्ये सहा आहेत, औरंगाबाद मध्यमध्ये नऊ आहेत, औरंगाबाद वेस्टमध्ये आठ आहेत, औरंगाबाद ईस्टमध्ये सात आहेत, पैठणमध्ये आठ आहेत, गंगापूरमध्ये सहा आहेत, वैजापूरमध्ये सहा आहेत. असे एकूण सत्तर आपण पोस्टल बॅलेट पेपरसाठी लावलेले आहेत.